सांगा, अरे पैशाची यज्ञ कुणीकडे? अरे जे निष्प्रह होते, कोणाला मागत नव्हते, एकच जेवण केलं तितके यज्ञाचं पुण्य मिळालं. असा निरपेक्षाच्या हातचा यज्ञ म्हणजे काय बाबा? त्या यज्ञाची कोण मातभरी करी? निष्काम जर यज्ञ झाला तर ते पुण्य कुणीकडे हरवलं, पण जेवढे येतील खातील पितील त्याचा उद्धार होईल. कारण महाप्रसादी आणि तो महापुरुषांच्या हातात झाला. महापुरुष म्हणजे कोण? जो कधी कोणाचं काही घेत नाही, रात्रंदिवसाचं ध्यान करतो, याला पुरुष नाही. निरपेक्ष निर्वेश तो मज पूज्य परमपुरुष वैकुंठ कैलास धन्य निराश. अशा निरपेक्ष माणसाच्या हातून जर यज्ञ झाला तर देव सांगतात तो निर्वेश आहे आणि तो मला पूज्य आहे. म्हणून देव काय, सारे लोक काय, त्यांचं भजन कसं असतं की भजन करतात तर सगळे देवाला देऊन टाकलं. आपण भजन करतो, एक आण्याची उदबत्ती लायतो आणि माझं पोरगची थोडे खंडीवर घाली. काय असा त्या हे धंदे चांगले आहे का? कशाला मागाच्या मागितल्याने मिळत असतं का? न मागणीशी मोती मिळताय, मागणीशी काचवटी नाही देताय. कशाला मागायचे? करा ना काम, राबाना दाना दन. तुम्हाला पोट भरायचं नाही का? यज्ञ करा, दान करा, तुमची संतती संपत्ती चांगली नाही राहायची.